पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, बरेच मित्र म्हणले का बांडे तुमचं गाव दाखवा. तर मित्रांनो, हे पहा आमचं हे गाव आहे. तर मित्रांनो, खालच्या साईडला मुळा नदी आहे, इकडं खालती दत्ताचं मंदिर आहे. तर मित्रांनो, आता काही का होईना आमच्या आता थोडंसं बाग आहे, क्षेत्र आहे मित्रांनो. आता इकडे खाली भिंगून आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. काही वावराली बाजऱ्या होत्या, काही वावराली गहू होतं मित्रांनो. तर आता काही गहू निघालेत, बाजऱ्या निघाल्यात मित्रांनो. त्यामुळं मग हे फुलाचे वावरं होते मित्रांनो. तर आता ते पीक काढून झालं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, त्या वरच्या साईडला आमच्याच गावात शाळा आहे. तर मित्रांनो, ती 12वीपर्यंत शाळा आहे मित्रांनो. तर खाली मुळा नदी आहे मित्रांनो, वरती कोतळ धरण आहे, कोतळ धरण आहे, ते वरती गाव असतं ते वाघदरी, लवाळी. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आमच्या गावात. आणि ह्यो डोंगर दिसतो ह्यो मित्रांनो हरिश्चंद्राचा डोंगर आहे. तर मित्रांनो, त्या बाजूला पाचनई आहे आणि वरती पाचनईवरून समजा रस्ता सोपा म्हणजे पाचनईला मित्रांनो, हरिश्चंद्रगडावर जायला. तर डोलर खिंड आहे मित्रांनो, बघू शकता. तर तिकून पण रस्ता आहे मित्रांनो हरिश्चंद्रगडावर यायला. तर मित्रांनो, इकडं सांगतो तुम्हाला बघा. तर मित्रांनो, इकडं फोपसंड आहे, फोपसंडचा डोंगर आहे मित्रांनो. ह्यो समोर दिसतोय ना, ह्यो फोपसंडचा डोंगर आहे. आणि तर मित्रांनो, तिकडे एक कोंबाड किल्ले आहे. तर कोंबाड किल्ले आहे मित्रांनो. तर मस्त असा पर्यटक स्थळ आहे निसर्गरम्य वातावरणात मित्रांनो. तर मित्रांनो, भरपूर अशी आमच्या दाट झाडी आहे, जंगल आहे मित्रांनो. तर मस्त मोकार बिबटे पण आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, ह्यो पा हे आमचा गाव आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही म्हणले होते बांडे हे गाव दाखवा. तर मित्रांनो, आपण तुमच्यासाठी गाव दाखवायचा प्रयत्न पण केला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन दाबायला विसरू नका मित्रांनो. नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, आता आपल्या जिओला रेंज होती, पण एवढी काही रेंज सारखी चांगलं रेंज नव्हती मित्रांनो. तर आपल्याकडं BSNLचा टावर झालेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आता भरपूर असे काही का होईना बरं, भरपूर अशी मस्त असा रेंज बिंज आहे मित्रांनो. मोबाईल चालवायला काही तकलीफ येत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारचं आपलं गाव आहे. तर या वरच्या बाजूला उंबरवाडी आहे मित्रांनो. तर इकडं शिसवद आहे, शिसवद इकडं दाखवतो मित्रांनो. इकडं शिरपुंजाचा डोंगर दिसतात. तर मित्रांनो, मस्त असं शिरपुंजाला भैरोबा आहे, ते पण मस्त असं निसर्गरम्य वातावरणात आहे. तर मित्रांनो, ह्यो समोर दिसतंय डोंगर शिरपुंजाचा, तिकडूनच दारेराव आहे मित्रांनो तिकडं. तर तिकडं मस्त असं तिकडं पण निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण तुम्ही म्हणता असतील तुम्ही एवढा, तर मित्रांनो, आता सहसांची वेळ आहे, मस्त असा आपला ब्लॉग बनवायचा काम चालू आहे. काय गावात घरं चालत मित्रांनो, काय बांधायचं काम चालू आहे. तर मस्त असं सरकारनं पण मस्त असं नियोजन करून लोकांनी घरकुलं दिलेत मित्रांनो. चांगलं आहे बरं का मित्रांनो, काय तसं काही मला म्हणायचं नाही आहे, पण मस्त असं आता लोक पण घरं बांधू राहिल्यात. पहिले आपल्या झोपड्या राहायच्या, चौमोळी घरं राहायची मित्रांनो, पण आता समजा पत्रा आला आहे, पत्र्याचीच घरा मित्रांनो. तर आता मस्त आता पत्र्याचीच घरा ते. आता कौला राहायचे पहिले, इंग्रजी कौला राहायची, दापोडी कौला राहायची, पण आता मित्रांनो ते राहिलंच नाही. आता समजा पत्र विटा, पहिले दगडी राहायच्या, गाळ मातीचं काम राहायचं, अशा मजबूत घरा राहायची, गवताची घरा राहायची मित्रांनो. पण मित्रांनो, आता तशी घरं राहिली नाही. आता समधी का माणसं थोडी थोडी सुधरत चालल्यात. तर मित्रांनो, कशी झाली आजची व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि चॅनलला जर नवीन असाल ना मित्रांनो, तुम्ही नक्की सबस्क्राईब द्या. येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो. व्हिडिओ थांबतो. जय हिंद, जय आदिवासी. तर मित्रांनो, ह्यो अकोले तालुक्यातला छोटासा खडकी गाव आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लगेच कमेंट करून सांगा मित्रांनो. इथंच थांबतो.